आज महाराष्ट्रात देखील इतर पक्ष आहेत जे मराठी मतदारांचे मतं घेतात, परंतु आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून आनंद व्यक्त करताना दिसत नाहीये.
बरोबर, एकदम मनातली गोष्ट आहे ही, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यापासून फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच असा पक्ष आहे जो प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम राबवतोय. कारण प्रत्येकाला आनंद झाला हे सगळं तोंडाने सांगतायत, पण करताना कोणी दिसत नाही. जेव्हा त्यांचे नेते, कोणत्याही पक्षाचं नाव नाही घेत मी, पण जेव्हा त्यांचे नेते येतील तेव्हा फटाके काय वाजवतील किंवा काय काय आतिषबाजी करतील, ठीक आहे, ते तुमचा प्रश्न आहे, तो तुम्ही करा नाही करा तो तुमचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण आपली ही जी माय मराठी भाषा आहे, आपल्या आराध्य भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ही माय मराठी भाषा आहे, ज्या भाषेला आता अधिकृत दर्जा मिळाला आहे, सातवी मराठी भाषा म्हणून ही आता भारतामध्ये त्याला स्थान भेटलेलं आहे. त्याचा मला असं वाट मला कालपासून वाटत होतं की आज प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना याचा मोठा मोठा प्रचार करतील, फटाके वाजवतील, गोडधोड काय करतील, मिठाई वाटतील, काही पण करतील, पण आनंद व्यक्त करतील. पण आता जसं तुम्ही हा प्रश्न विचारला तसं कोणी करताना दिसत नाहीये, फक्त महाराष्ट्र निर्माण सेना करते. ठीक आहे, ते करत नसतील म्हणून आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. महाराष्ट्र निर्माण सेना प्रत्येक प्रभागात, प्रत्येक शहरात, प्रत्येक जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे असे कार्यक्रम नक्की करेल. आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जसे ती महाराष्ट्राला आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तसं त्यांनी तसं ट्विट केलेलं आहे, फेसबुक फेसबुकवर सुद्धा टाकलेलं आहे आणि त्यांचं जे श्रेय आहे, त्यांचं यश आहे, याच्यामुळे आपण हा आनंद व्यक्त करतोय. तर त्यामुळे मी त्यांना काय बोलायचं सोडून बाकीचे जे कोणी करतायत नाही करतायत, त्यांच्या मनात काय असेल ते काय फक्त वोटिंगसाठी करतायत. तर मी फक्त एवढं सांगतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने याची जाण तर नक्की ठेवावी की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर किती खुश आहेत आणि किती नाखुश आहेत.